आज सिडकोची बोर्ड मीटिंग होती. गेल्या अनेक वर्षापासूनचा असलेला प्रलंबित प्रश्न लीज होल्डचा फ्री होल्ड, तर त्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय आम्ही बोर्ड मीटिंगमध्ये घेतला आहे. महाराष्ट्रातील, तमाम महाराष्ट्रातील सिडकोची जी घरं आहेत ती लीज होल्डची फ्री होल्ड झाली, परंतु आम्ही बोर्ड घेतलेला निर्णय याची नोट्स आता कॅबिनेटला जाईल आणि कॅबिनेटकडून त्याला अंतिम मंजुरी मिळेल. परंतु मुख्यमंत्री आणि इतरांनी सांगितल्यानंतरच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळं कॅबिनेटमध्ये याला 100% मंजुरी मिळणार आहे.
सामान्य नागरिकांना ह्याचा प्रभाव आपल्या निर्णयामुळे कसा पडणार आहे साहेब?
त्यांना आता ट्रान्स्फर चार्जेस लागणार नाहीत, त्यांची मालकीची घरं राहतील. दर दर वेळेला जो काही त्रास होतो की ट्रान्स्फर चार्जेस भरा, पुन्हा खेट्या मारा किंवा 4-4 महिने ते फाईल सरकत नाही, आता ते सगळे प्रकार संपलेले आहेत. आता मालक म्हणून ते स्वतःच स्वतः आनंद राहू शकतात आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतात.
केवळ एक 7 ते 8 दिवस तरी म्हणा तुम्ही बोर्डाच्या महामंडळावरती अध्यक्ष म्हणून नियुक्त झालात, एवढ्या लवकर निर्णय घेण्याचा तुम्ही हा जो धडाडीचा केला, तर याच्याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता सर?
शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करताना धाडसी निर्णय आणि त्वरित अंमलबजावणी हा मूळ मंत्र घेऊनच मी हा सिडकोचा कारभार स्वीकारला होता आणि त्यामुळे 8 दिवसात हा निर्णय घेण्याचं संधी मला वाटतं या माध्यमातून मला प्राप्त झाली.